नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सत्तरीनंतर तुम्हाला पण चांगली झोप हवी आहे का? तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही कधी विचार केला आहे का की झोपण्याची एक अशी योग्य वेळ असू शकते जी तुमची स्मरणशक्ती तीक्ष्ण करू शकेल, तुमच्या हृदयाचे रक्षण करू शकेल आणि फक्त काही आठवड्यांमध्ये तुमची ऊर्जा परत मिळवू देऊ शकेल? हे ऐकायला खूप सोपं वाटतं ना? पण विचार करा, जर तुम्हाला अलीकडे थकवा जाणवत असेल, छोट्या छोट्या गोष्टी विसरत असाल किंवा रात्री पूर्ण झोप घेऊनही सकाळी मरगळल्यासारखं वाटत असेल, तर याचे कारण तुमचे वाढते वय नसून तुमच्या झोपण्याची चुकीची वेळ असू शकते. जर तुम्ही सत्तर वर्षांपेक्षा किंवा अगदी साठ वर्षांपेक्षा जास्त असाल किंवा अशा एखाद्या व्यक्तीची काळजी घेत असाल, तर ही माहिती झोपेबद्दलचा आणि पर्यायाने वाढत्या वयाबद्दलचा तुमचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलू शकते. वीस वर्षांपेक्षा जास्त अनुभव असलेल्या एका झोप डॉक्टरांच्या मते या एका छोट्याशा बदलामुळे लोकांच्या आयुष्यामध्ये मोठे आणि सकारात्मक फरक घडून आले आहेत. त्यांनी अनेक ज्येष्ठ नागरिकांना अस्वस्थ रात्री आणि कमी ऊर्जेच्या स्थितीतून सकाळी ताजेतवानं, मानसिकदृष्ट्या स्पष्ट आणि भावनिकदृष्ट्या संतुलित होताना पाहिलं आहे. आणि यासाठी त्यांना कोणत्याही नवीन औषधांची, महागड्या उपचारांची किंवा क्लिष्ट नियमांची गरज भासली नाही. त्यांनी फक्त त्यांच्या झोपण्याची वेळ बदलली. आजच्या या माहितीमध्ये झोपेच्या त्या सुवर्ण तासामागील म्हणजेच गोल्डन हावर्समागील वैज्ञानिक कारण स्पष्ट केले आहे, ज्यामुळे देशभरातील अनेक ज्येष्ठांना चांगली झोप आणि त्याचबरोबर उत्तम आरोग्य अनुभवता येत आहे. कारण एक सत्य आहे ज्याबद्दल कोणी बोलत नाही. वयाच्या सत्तर वर्षानंतर तुमच्या शरीराचे नैसर्गिक घड्याळ लक्षणीयरित्या बदलते आणि जर तुम्ही टी व्ही शो पाहण्यासाठी रात्री उशिरापर्यंत जागत राहिलात, जुन्या सवयींना चिकटून राहिलात आणि या बदलाला विरोध करत राहिलात, तर तुम्ही नकळतपणे थकवा, विसराळूपणा आणि अगदी हृदयाच्या समस्यांना निमंत्रण देत आहात. पण एकदा का तुमच्या शरीरामध्ये काय घडत आहे हे तुम्ही समजून घेतलं आणि त्याच्या विरोधामध्ये जाण्याऐवजी त्याच्यासोबत काम करायला लागलात, तर सर्व काही बदलते काही मिनिटांमध्ये. आणि जॉन्स हॉपकिन्सच्या ताज्या संशोधनामधून वृद्ध मेंदू, झोपेचे हार्मोन्स आणि ज्येष्ठांसाठी झोपण्याची सर्वोत्तम वेळ याबद्दलसुद्धा नवीन माहिती समोर आली आहे, हे स्पष्ट केलं जातं. तसंच सत्तर ते ऐंशी वयोगटातील आणि रुग्णांच्या यशोगाथा सांगितल्या जातात, ज्यांनी फक्त हा एक बदल केला आणि काही आठवड्यांमध्येच आश्चर्यकारक परिणाम अनुभवले आहेत. म्हणून जर तुम्ही खराब झोप, कमी ऊर्जा किंवा मग स्मरणशक्तीच्या समस्यांशी झुंज देत असाल किंवा तुम्हाला अधिक सामर्थ्य, स्पष्टता आणि मनशांतीने आयुष्य जगायचं असेल, तर सोबत राहा, कारण ही तुमच्या आरोग्यासाठी या वर्षातली सर्वात महत्त्वाची माहिती ठरू शकते. पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मायबोली मराठी News या चॅनलवर तुम्ही आत्ताच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्यावरील नवीन टिप्स तुम्ही कधीही चुकवणार नाही. आणि कमेंट्समध्ये तुमच्याकडून हे ऐकायला आवडेल की तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात, तुम्ही नक्की झोपता किती वाजता आणि उठता किती वाजता.
तर चला सुरुवात करूया. आता सत्तर वर्षानंतरच्या झोपेमागील आश्चर्यकारक विज्ञानाचा शोध घेऊया आणि जाणून घेऊया की योग्य वेळी झोपणं हे एक असं सर्वोत्तम औषध का असू शकतं ज्याची तुम्हाला गरज आहे पण माहिती नाही. सत्तर वर्षानंतर झोप का बदलते आणि तुमचं शरीर तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे? तुम्ही कधी लक्ष दिले आहे का की तुमची झोप आता पूर्वीसारखी राहिलेली नाही? कदाचित तुम्हाला तुमच्या आवडत्या संध्याकाळच्या कार्यक्रमादरम्यान झोप लागते, पण मध्यरात्री दोन वाजता अचानक जाग येते आणि तुम्ही छताकडे पाहत पडून राहता. किंवा तुम्ही सात आठ तास झोपता पण उठल्यावर असं वाटतं की तुम्हाला खरी विश्रांती मिळालीच नाही. जर तुमच्यासोबत असं होत असेल तर कृपया हे जाणून घ्या, यात तुमची काहीही चूक नाही. हे केवळ तुम्ही म्हातारे होत आहात म्हणून नाही. हे घडतं कारण तुमचं शरीर बदलत आहे आणि तुमची झोप फक्त त्याचेच अनुसरण करत आहे. जेव्हा आपण सत्तर वर्षांचे होतो तेव्हा मेंदूमध्ये एक सूक्ष्म पण शक्तिशाली बदल होतो. आपण गाढ झोप म्हणून ओळखली जाणारी एक विशेष प्रकारची झोप गमावू लागतो. ही झोपेची अशी अवस्था आहे जी आपले शरीर दुरुस्त करण्यासाठी, मन स्वच्छ करण्यासाठी आणि ऊर्जा पुनर्संचित करण्यासाठी जबाबदार असतं. खरं तर अभ्यासामध्ये असं दिसून आलं आहे की सत्तराव्या वर्षापर्यंत पोहोचता पोहोचता आपण पन्नासाव्या वर्षी घेत असलेल्या गाढ झोपेपेक्षा चाळीस टक्के कमी गाढ झोप अनुभवतो. हा एक खूप मोठा बदल आहे. याचा अर्थ असा की जरी तुम्ही तांत्रिकदृष्ट्या झोपलेले असलात तरी तुमच्या मेंदूला आणि शरीराला खऱ्या अर्थाने आवश्यक असलेली विश्रांती मिळत नाही. म्हणूनच अनेक ज्येष्ठ नागरिक पूर्ण रात्र अंथरुणात घालवूनही सकाळी थकलेले, गोंधळलेले किंवा मग भावनिकदृष्ट्या निरुत्साही वाटतात. पण या कोड्याचे आणखी एक महत्त्वाचे कारण आहे. जसजसं आपलं वय वाढतं तसतसं आपलं शरीर मेलाटोनिन नावाचं हार्मोन दिवसा लवकर तयार करू लागतं. हा तोच हार्मोन आहे ज्यामुळे आपल्याला झोप येते. त्यामुळे तुम्हाला संध्याकाळी आठ किंवा साडेआठच्या सुमारास झोपेची ती ओळखीची लहर वाटू शकते, जाणवू शकते, परंतु बरेच लोक त्याकडे दुर्लक्ष करतात. ते म्हणतात की झोपायला अजून खूप वेळ आहे. ते टी व्ही, ईमेल, स्नॅक्स किंवा फक्त काही सवयींमुळे ती वेळ पुढे ढकलत असतात. पण सत्य हे आहे की ही लवकर येणारी झोप अशक्तपणा नाही तर शहाणपण आहे. ही तुमच्या शरीराची नैसर्गिक लय आहे जी तुम्हाला हळुवारपणे विश्रांतीसाठी मार्गदर्शन करत आहे आणि जेव्हा आपण त्याकडे दुर्लक्ष करतो तेव्हा झोप लागणं अधिक कठीण होत जातं. डॉक्टरांना त्यांचे एक जुने रुग्ण मिस्टर जोशी आठवतात, जे एका थंड संध्याकाळी त्यांच्या कार्यालयामध्ये आले होते. ते खूप निराश आणि थकलेले दिसत होते. ते अठ्ठ्याहत्तर वर्षांचे एक निवृत्त हायस्कूल शिक्षक होते, ज्यांची बुद्धी तीक्ष्ण आणि स्वभाव शांत होता. त्यांनी डॉक्टरांकडे पाहून म्हटलं, डॉक्टर, मी नेहमीप्रमाणे रात्री अकरा वाजता झोपायला जातो. मी तासन तास पडून राहतो आणि जेव्हा झोप लागते तेव्हा उठल्यावर पूर्वीपेक्षा जास्त थकवा जाणवतो. माझ्यासोबत काय चुकत आहे? त्यांच्याच त्यांच्यावरती चर्चा झाली, काही सोप्या चाचण्या केल्या गेल्या आणि उत्तर लवकरच स्पष्ट झालं. मिस्टर जोशी यांच्यासोबत काहीही चुकीचं होत नव्हतं. त्यांच्या फक्त हे लक्षात आलं नव्हतं की त्यांचं आंतरिक घड्याळ बदललेलं आहे. त्यांचा मेंदू मेलाटोनिन लवकर तयार करत होता, परंतु त्यांच्या जुन्या सवयी त्यांना रात्री उशिरापर्यंत जागवत होत्या.
ज्यामुळे गाढ आणि दर्जेदार झोपेची आदर्श वेळ निघून जात होती. डॉक्टरांनी त्यांना एक सोपा प्रयोग करून पाहण्यास सांगितलं. पुढील तीन आठवड्यांसाठी रात्री साडेनऊ वाजता झोपायला जा. टी व्ही नाही, रात्रीचं वाचन नाही, फक्त तुमच्या शरीराचं ऐका. ते हसले. इतक्या लवकर? डॉक्टरांनी स्मित हास्य करत म्हटले, फक्त प्रयत्न करून बघा. तीन आठवड्यानंतर ते एका वेगळ्याच ऊर्जेने त्यांच्या कार्यालयामध्ये पुन्हा आले. ते ताठ उभे होते, त्यांचे डोळे अधिक तेजस्वी दिसत होते आणि त्यांनी असं काही म्हटलं जे डॉक्टर कधीही विसरणार नाहीत. जणू काही माझ्या डोक्यातील दिवा पुन्हा एकदा पेटला आहे. ते अधिक शांतपणे झोपत होते, सकाळी अधिक स्पष्टतेने उठत होते आणि त्यांनी त्यांच्या सकाळचा फेरफटका पुन्हा सुरू केला होता, जे करण्याची त्यांना अनेक महिन्यांपासून इच्छासुद्धा होत नव्हती. मिस्टर जोशी यांनी कथा यांची कथा दुर्मिळ नाही, ती असामान्यही नाही आहे. ही देशभरातील लाखो ज्येष्ठ नागरिकांची कहाणी आहे जे तीस वर्षांपूर्वीच्या वेळापत्रकानुसार जगण्याचा प्रयत्न करत आहे, तर त्यांचं शरीर हळुवारपणे बदलाची मागणी करत आहे. आणि हेच सत्य आहे. तुमच्या सत्तराव्या वर्षी झोप वेगळी असते, पण ती बिघडलेली अजिबात नसते. तुमचं शरीर अजूनही विश्रांती घेऊ इच्छितं, स्वतःला बरं करू इच्छितं आणि ताजंतवानं होऊ इच्छितं. ते फक्त एका नवीन वेळापत्रकानुसार हे करत आहे. चांगली बातमी ही आहे की एकदा तुम्ही तुमची झोप कशी बदलली आहे हे समजून घेतलं की तुम्ही तिचा आदर करू शकता. तुम्ही झोपेशी लढणं थांबवून तिच्या प्रवाहाबरोबर जाऊ जाऊ शकता आणि जेव्हा तुम्ही असं करता तेव्हाच खरी विश्रांती पुन्हा सुरू होते. ती झोपेची खिडकी जी तुमचे आयुष्य बदलू शकते. सत्तर वर्षानंतर रात्री नऊ ते दहा ही वेळ विश्रांतीसाठी सुवर्णतास का आहे? बहुतेक डॉक्टर उघडपणे सांगत नाही अशी एक गोष्ट आहे. तुम्ही किती वेळ झोपता या इतकेच तुम्ही कोणत्या वेळी झोपायला जाता हे देखील महत्त्वाचं आहे. जर तुम्ही एखादा कार्यक्रम संपवण्यासाठी, कुटुंबाशी गप्पा मारण्यासाठी किंवा थोडा शांत वेळ मिळवण्यासाठी रात्री दहा नंतर कधी जागे राहिला असाल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सुस्त किंवा अस्वस्थ उठला असाल तर तुम्ही एकटे नाही आहात. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल अशी गोष्ट ही आहे, मेयो क्लिनिकच्या दोन हजार चोवीसच्या नवीन संशोधनातून असं दिसून आलं आहे की जे ज्येष्ठ नागरिक सातत्याने रात्री नऊ ते दहाच्या दरम्यान झोपायला गेले त्यांच्या झोपेच्या गुणवत्तेमध्ये पंचेचाळीस टक्के सुधारणा झाली. ही छोटीशी वाढ नाही, हा प्लेसबो इफेक्ट नाही, हा एक वास्तविक मोजता येण्याजोगा बदल होता. गाढ झोप, कमी वेळा जाग येणं आणि सकाळी अधिक ऊर्जा. असे का होते? जसजसे आपले वय वाढते तसतसे आपल्या शरीराचे आंतरिक घड्याळ बदलते. आपली झोप नियंत्रित करणारे हार्मोन्स मेलाटोनिन जो आपल्याला झोपायला मदत करतो आणि कार्टिसोल जो आपल्याला जागे होण्यास मदत करतो, संध्याकाळी लवकर आणि सकाळी लवकर दिसू लागतात. तुमच्या चाळीस किंवा पन्नासाव्या वर्षी तुमची नैसर्गिक झोप रात्री साडेदहा किंवा अकराच्या सुमारास येत असेल, पण जेव्हा आपण सत्तराव्या वर्षापर्यंत पोहोचतो तेव्हा तुमचे शरीर रात्री साडेआठपासूनच तुम्हाला विश्रांतीसाठी संकेत देऊ लागतं. तुम्हाला संध्याकाळच्या सुरुवातीला येणारी ती गुंगी ते फक्त वय वाढत असल्याचे लक्षण नाही, तर ती तुमच्या शरीराची शहाणपणाची खूण आहे, जी म्हणते की आता वेळ झाली आहे. पण आपल्यापैकी बरेच जण त्या संकेताकडे दुर्लक्ष करतात. आपण त्याच्याशी लढतो, आपण जागे राहतो आणि मग आश्चर्य करतो की आपली झोप का बिघडली आहे. सौ कुलकर्णी यांची गोष्ट ऐका. त्या पंच्याहत्तर वर्षीय प्रेमळ महिला, त्या चाळीस वर्षांपासून निद्रानाशाने त्रस्त होत्या. त्यांनी सर्व काही करून पाहिलं होतं. Melatonin supplement, herbal tea, noise machines, अगदी झोपेची औषधंसुद्धा काहीच काम करत नव्हते. एके दिवशी संध्याकाळी त्यांच्या क्लिनिकमध्ये शांत क्षणी त्या म्हणाल्या, मी किशोरवयीन असल्यापासून मध्यरात्री झोपायला जाते. मला लवकर कसे झोपायचं हेच माहीत नाही. डॉक्टरांनी त्यांना हळुवारपणे समजावून सांगितले की त्यांच्या शरीराची लय बदलली आहे. कदाचित त्यांना फक्त शरीराच्या या नवीन लयसोबत जुळवून घेण्याची गरज होती. त्यांनी काहीतरी वेगळं करून पाहण्याचं मान्य केलं. पुढील तीन आठवड्यांसाठी दररोज रात्री साडेनऊ वाजता अंथरुणात, आणि तेव्हाच जादू घडली. त्या परत आल्या. त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. डॉक्टर त्या कुजबुजल्या, मी शेवटी झोपते, मी रात्रभर झोपते. इतकेच नाही तर त्यांचा दिवसाचा थकवा नाहीसा झाला, त्यांचा मूड सुधारला, त्यांची स्मरणशक्ती जी एकेकाळी धूसर झाली होती ती पुन्हा स्पष्ट होऊ लागली. हे सर्व फक्त एका साध्या बदलामुळे, शरीराचे ऐकून आणि त्या सुवर्ण तासाचा आदर करून. सौ कुलकर्णी एकट्या नाहीत. त्यांच्या क्लिनिकमध्ये पाचशे ज्येष्ठ नागरिकांवर केलेल्या सहा महिन्यांच्या सर्वेक्षणामध्ये ज्यांनी हाच रात्री नऊ ते दहाचा नियम स्वीकारला त्यांनी खालील गोष्टी नोंदवल्या आहेत. ऐंशी टक्के लोकांना अधिक सहजपणे झोप लागली. पंच्याहत्तर टक्के लोक रात्री कमी वेळा जागे झाले. सत्तर टक्के लोकांना दुसऱ्या दिवशी सकाळी अधिक ऊर्जा आणि संतुलन जाणवलं. हा चमत्कार नाही, तर हे विज्ञान आहे, स्वतःची काळजी घेणं आहे. जर तुमचं शरीर पूर्वीपेक्षा लवकर झोपण्याची मागणी करत असेल तर त्याला विरोध अजिबात करू नका. तो लवकर येणारा थकवा दूर ढकलण्याची गोष्ट नाही, तर त्याला स्वीकारण्याची गोष्ट आहे. रात्री नऊ ते दहा ही वेळ आता लवकर नाही, अनेकांसाठी ती परिपूर्ण आहे. जर हा संदेश तुमच्या हृदयाला भिडला असेल किंवा तुम्हाला तुमच्या प्रिय व्यक्तीची आठवण करून दिली असेल तर तुमचे विचार खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. छोट्या बदलांच्या समर्था सामर्थ्यावर तुमचा विश्वास आहे आणि तुमचे आरोग्य जपण्यासाठी किंवा प्रिय व्यक्तीच्या प्रवासाला आधार देण्यासाठी कधीही उशीर झालेला नाही हे दाखवण्यासाठी कमेंटमध्ये आशा हा शब्द टाईप करा. कधीकधी एकच शब्द पुढे जाण्याचा मार्ग उजळवू शकतो. झोपेची छुपी उपचार शक्ती. वेळेवर झोपायला जाण्याचे तीन आयुष्य बदलणारे आरोग्य फायदे आहेत. जेव्हा आपण झोपेचा विचार करतो तेव्हा आपण तिला विश्रांती समजतो, पण आपल्यापैकी जे साठ, सत्तर किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांच्यासाठी झोप ही फक्त बंद पडण्यापेक्षा खूप काही आहे. ती दुरुस्ती आहे, ती पुनर्रचना आहे आणि जेव्हा ती योग्य वेळी घेतली जाते तेव्हा ती तुमच्या आरोग्याचे रक्षण करण्यासाठी सर्वात शक्तिशाली साधनांपैकी एक बनते. चला तुमच्या हृदयापासून सुरुवात करूया. त्यांच्या क्लिनिकमध्ये झोपेच्या सवयी आणि हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी आरोग्याचा अनेक वर्ष अभ्यास केला गेला होता.
आणि त्याचे परिणाम आश्चर्यकारक आहेत. जे ज्येष्ठ नागरिक नियमितपणे रात्री नऊ ते दहा दरम्यान झोपायला गेले, त्यांच्यात हृदयविकाराच्या समस्यांमध्ये पंचेचाळीस टक्के घट दिसून आली आहे. होय, पंचेचाळीस टक्के. ही एक लहान सुधारणा नाही, हा एक नवीन जीवन बदलणारा फरक आहे. त्यांचा रक्तदाब स्थिर झाला, हृदयाचे अनियमित ठोके कमी झाले. त्यांच्यापैकी अनेकांनी त्यांच्या हृदयरोग डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली औषधे कमी केली किंवा मग बंदच केली. जणू काही शरीराला योग्य वेळी विश्रांती घेण्याची परवानगी मिळाल्यावर आतून स्वतःला बरे करण्यास सुरुवात केली. एका रुग्णाने सांगितलं, माझं हृदय किती थकलं होतं हे मला कळलेच नाही जोपर्यंत ते पुन्हा सहजपणे धडधडू लागत नाही. पण फक्त तुमच्या हृदयालाच या सर्व सुवर्ण तासांचा फायदा होत नाही. तुमची स्मरणशक्ती, जी तुमच्या आठवणी आणि नातेसंबंध जपते, तिलाही एक नवीन जीवन मिळतं. श्री आणि सौ देशमुख दोघेही पंच्याहत्तर वर्षांचे होते. ते डॉक्टरांना भेटायला आले कारण छोट्या छोट्या गोष्टी विसरल्या जात होत्या. ठरवलेल्या वेळा विसरणं, प्रश्न पुन्हा विचारणं, झोपेत उठूनही गोंधळल्यासारखं वाटणं. ते घाबरले होते. पण सातत्याने रात्री साडेनऊ वाजता झोपण्याचा निश्चय केल्यानंतर सर्व काही बदलू लागलं. तीन महिन्यांमध्ये त्यांच्या स्मरणशक्तीच्या कार्यामध्ये बत्तीस टक्के सुधारणा झाल्याची नोंद झाली, ज्याची पुष्टी सोप्या बोधात्मक चाचण्यांद्वारे झाली. सौ देशमुख औषधे घ्यायला विसरेनाशा झाल्या. श्री देशमुख त्यांच्या सकाळच्या शब्दकोड्यांकडे परतले आणि ते पूर्ण करू लागले. त्यांनी हसून सांगितलं, मला वाटतं की माझ्या डोक्यातील दिवे पुन्हा चालू झाले आहेत. विज्ञान आता या निरीक्षणाची पुष्टी करते. लवकर झोपल्याने तुमच्या मेंदूला दिवसभरामध्ये जमा होणारे विषारी पदार्थ बाहेर काढायला वेळ मिळतो. हे सह हे तेच विषारी पदार्थ आहे जे विस्मरण, बोधात्मक घट आणि अगदी अल्झायमरशी जोडलेले आहेत. आणि कदाचित सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे योग्य वेळी झोपल्याने तुमच्या भावनिक आरोग्यासाठीही चमत्कार घडतात. क्लिनिकच्या ताज्या निष्कर्षानुसार ज्या रुग्णांनी स्थिरपणे रात्री नऊ दहाचा झोपेचा नियम पाळला त्यांच्यामध्ये चिंता आणि नैराश्याच्या लक्षणांमध्ये अठ्ठावन्न टक्के घट दिसून आली आहे. हे फक्त मूडबद्दल नाही, हे शांततेच्या भावनेने जागे होण्याबद्दल आहे, दिवसाला उद्देशाने सामोरे जाण्याबद्दल आहे, पुन्हा स्वतःसारखे वाटण्याबद्दल आहे. असं दिसून येतं की रात्रीच्या सुरुवातीच्या काळामध्ये तुमचा मेंदू एका खोल स्व स्वच्छता चक्रामध्ये प्रवेश करतो. तो केवळ तुमच्या शरीरातीलच नव्हे तर तुमच्या भावनांमधील ताणतणाव आणि गोंधळ धुवून काढतो. आणि जर तुम्हाला मधुमेह असेल किंवा तुमच्या रक्तातील साखरेबद्दल चिंतित असाल तर तुमच्या झोपेचं वेळापत्रक बदलण्याचा विचार करण्याचे आणखी एक कारण आहे. जे रुग्ण लवकर झोपले त्यांच्या रात्रीच्या ग्लुकोजची पातळी अधिक स्थिर असल्याचे दिसून आलं. अनेकांना त्यांच्या डॉक्टरांच्या मदतीने हळूहळू आणि सुरक्षितपणे इन्सुलिनचे डोस कमी करणं शक्य झालं. तर जर तुम्ही स्वतःला विचारत असाल, एक साधा झोपेचा बदल खरंच फरक करू शकतो का, तर उत्तर होय आहे. हजार वेळा होय आहे. कारण झोप निष्क्रिय नाही, ते एक शक्तिशाली औषध आहे आणि वेळेवर घेतल्यास ते तुमच्या कल्पनेपेक्षाही जास्त बरे वाटते. पाच सोप्या सवयी ज्या तुम्हाला पूर्वीसारखी झोपायला मदत करू शकतात. आतापर्यंत आपण पाहिले की वयानुसार झोप कशी बदलते आणि वेळेचं महत्त्व का वाढतं. पण कदाचित तुम्ही विचार करत असाल, माझ्या शरीराला चांगली झोप येण्यासाठी मी आणखी काय करू शकतो? चांगली बातमी ही आहे की तुम्हाला महागड्या सप्लिमेंट, क्लिष्ट दिनचर्या किंवा तासनतास प्रयत्नांची गरज नाही. सातत्याने केलेल्या लहान विचारपूर्वक सवयी तुमच्या रात्री बदलू शकतात. येथे पाच सोप्या पायऱ्या आहेत ज्या शेकडो रुग्णांना सांगितल्या गेल्या आहेत, ज्यापैकी बरेच जण आता अशा गाढ शांत झोपेचा आनंद घेत आहेत जी त्यांना वाटले होते की त्यांनी गमावले आहे. सुवर्ण तासाचा आदर करा. रात्री नऊ ते दहा दरम्यान झोपा. जर एक गोष्ट लक्षात ठेवायची असेल तर ती ही आहे की तुमचं शरीर आता लवकर झोपू इच्छितं. रात्री साडेआठच्या सुमारास येणारी ती झोपेची लहर अशक्तपणा नाही, तर ते शहाणपण आहे. रात्री नऊ ते दहा दरम्यान झोपायला जाणं तुमच्या नवीन जैविक लयेशी जुळते. जेव्हा तुम्ही त्या लयीचा आदर करता तेव्हा तुम्ही तुमच्या शरीराला अधिक गाढ पुनर्संचयित करणाऱ्या झोपेमध्ये जाण्यास मदत करता. रात्रीच्या वेळी कॅफिन आणि जड जेवण टाळा. तुम्हाला माहीत आहे का की कॅफिन तुमच्या शरीरामध्ये सहा तासांपर्यंत राहू शकतं? याचा अर्थ तुमची दुपारी तीन वाजताची कॉफी रात्री नऊ वाजता तुमच्या झोपेमध्ये व्यत्यय आणू शकते. अगदी संध्याकाळी खाल्लेला चॉकलेटचा एक छोटा तुकडा किंवा उशीर उशिरा प्यायलेला एक कप ग्रीन टीसुद्धा झोप लागण्यात अडथळा आणू शकतो. तेच जड जेवणांना लागू होतं. तेलकट किंवा मोठे जेवण तुमच्या पचनसंस्थेला जास्त काम करायला लावतं. जेव्हा तुमच्या शरीराला आराम करायचा असतो, त्याऐवजी तुमचे शेवटचे पूर्ण जेवण झोपण्याच्या किमान तीन तास आधी घ्या आणि भूक लागल्यास केळं, काही बदाम किंवा मग एक कप कॅफिनमुक्त हर्बल चहा यासारखा हलका नाश्ता करा. दिवे मंद करा. आपले पूर्वज सूर्यास्तासोबत झोपायला जात होते आणि जरी आपण आता मेणबत्तीच्या प्रकाशामध्ये जगत नसलो तरी आपलं मेंदू अजूनही प्रकाशाच्या संकेतांना प्रतिसाद देतात. टी व्ही, फोन किंवा एल ई डीमधून येणारा तेजस्वी निळा प्रकाश तुम्हाला तुमच्या मेंदूला जागे राहण्यास सांगतो, पण उबदार पिवळसर प्रकाश तुमच्या शरीराला सांगतो की आता आराम करणं सुरक्षित आहे. संध्याकाळी साडेसात किंवा आठच्या सुमारास तेजस्वी दिवे बंद करण्याचा प्रयत्न करा आणि त्याऐवजी उबदार बल्ब असलेला एक मंद दिवा वापरा. एक शांत दिनचर्या तयार करा. आपल्या मुलाला थेट अभ्यासातून झोपायला पाठवत नाही. आपण त्यांना आंघोळ घालतो, गोष्टी वाचून दाखवतो. तुम्ही स्वतःला तीच दया का दाखवू नये? झोपण्यापूर्वी वीस तीस मिनिटे काहीतरी आरामदायी करा. पुस्तक वाचा, मंद संगीत संगीत ऐका, हलका व्यायाम करा किंवा फक्त शांतपणे बसा. संध्याकाळच्या बातम्या, कामाची यादी किंवा जड संभाषणं यासारखे तणाव निर्माण करणारे घटक शक्यतो तरी टाळा. स्क्रीनपासून सुद्धा दूर राहा. ही सर्वात कठीण सवय असू शकते, परंतु ती सर्वात शक्तिशाली देखील आहे. झोपण्यापूर्वी किमान तीस ते साठ मिनिटे तुमचा फोन, टॅबलेट किंवा टी व्ही बंद ठेवण्याचा प्रयत्न करा. स्क्रीनमधून येणारा निळा प्रकाश मेलाटोनिन नाव हार्बोल हार्मोनल दाबतो.
जो तुम्हाला झोपायला मदत करतो. अगदी सोशल मीडियावर स्क्रोल केल्यानेही तुमचं मन उत्तेजित आणि अस्वस्थ होऊ शकतं. त्याऐवजी शांतता निवडा. आयुष्य आपल्याला एक गोष्ट शिकवतं की बदल शक्तिशाली होण्यासाठी मोठा हो असण्याची गरज नाही. कधीकधी सर्वात महत्त्वाचे उपचार एकाच बदलाने सुरू होतात, तुमचं शरीर काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे हे ऐकण्याचा एक सौम्य निर्णयाने. तर आज रात्री जेव्हा घर शांत होईल आणि आकाश गडद होईल तेव्हा थांबा. घाई करू नका, थकव्याशी लढू नका, तर त्याला एक संदेश म्हणून पहा. आतून एक हळूवार कुजबूज जी म्हणते, आज पुरे झाले, आता विश्रांतीची वेळ आहे. कारण आयुष्याच्या या टप्प्यावर झोप म्हणजे धावपळ करणं नव्हं, तर ती स्वतःकडे, तुमच्या लयीकडे, तुमच्या हृदयाला आणि मनाला आवश्यक असलेल्या काळजीकडे परत येणे आहे. आणि हे लक्षात ठेवा, बरे वाटण्यासाठी तुम्ही कधीही खूप म्हातारे नसता, बरे होण्यासाठी कधीही उशीर झालेला नसतो आणि अजूनही वेळ आहे. सुंदर, शांत, अर्थपूर्ण वेळ तुमच्या शरीराला विश्रांती, मनाला स्पष्टता आणि आत्म्याला शांतता मिळवण्यासाठी. जर या माहितीमुळे तुम्हाला नवीन दृष्टी मिळाली असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलवरती सुद्धा टॅप करा. आणि येथे एक विशेष गोष्ट आहे, जर तुमचा विश्वास असेल की विश्रांती घेण्यासाठी आणि बरे होण्यासाठी आणि पुन्हा मजबूत वाटण्यासाठी कधीही उशीर झालेला नाही, तर कमेंट्समध्ये आशा हा शब्द टाईप करा. केवळ तुमच्यासाठी नाही तर तुमच्या प्रिय व्यक्तींसाठी सुद्धा, कारण कधीकधी हा एक शब्द आपल्याला आठवण करून देतो की आपण एकटे नाही आहोत. माझ्यासोबत हा वेळ घालवण्याबद्दल खूप खूप आभारी आहे. अशाच शांत आणि उद्याच्या दिवस सामर्थ्याने उगवण्यासाठी या टिप्स नक्की फॉलो करा. धन्यवाद.